किती वेळ झाला देवासाठी? आपण होतो ना वेळ कशासाठी? हा ऐका, आपण का मागे महिला मंडळ ऐकताय ना, आपण देवाचं नामचिंतन करत नाही. मीराबाई देवासाठी वेळ झाल्या. कौन कहते हैं भगवान आते नहीं, शबरी की तरह तुम बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान आते नहीं, रामदेव जी की तरह तुम खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम. ऐका, कदाचित आपल्या आयुष्यामध्ये एवढं प्रेम भगवंतावरती करा, भगवंतावरती करा, एवढं प्रेम करा. विठ्ठल विठ्ठल, कागदावरती कागदावरती लिहून घ्या, कागदावर. कदाचित एवढं प्रेम भगवंतावरती भगवंत आपल्यासाठी करेल, पण प्रयत्न करा. इकडे लक्ष द्या, आपण करतो आपला परमार्थ इथंच होतो. महिला मंडळ ज्यावेळेस आपल्याकडे शेतामध्ये बायका खुरपायला जातात, ऐका, बायका शेतामध्ये खुरपायला गेले ना, मालकाने सांगितलेलं असतं एवढ्या तासात एवढं करून ठेवा. आपण काय करतो, खुरपतो खुरपतो खुरपलं तर खुरपलं, नाही त्यात मा त्याच्यावर माती टाकून होय पुढं. आमच्या तिकडचं सांगते, तुमचं नाही ना, बरोबर का? खुरपलं तर खुरपलं, चला पुढं. काय करतो आपण इथं? काय केलं? पुण्य केलं का पाप केलं? हा, म्हणजे काम उरकण्याचं. बरं, एवढं केलं तरी मी म्हणते करा तुम्ही, तिथं पाणी हे करा, कुणाचे बांध करायचे करा, पण पुढं जाऊन मी सांगेन. ऐका, ज्यावेळेस आपल्याकडे दहा पंधरा मिनिटं आहे त्यावेळेस देवाची आठवण करत नाही, लेकरा बाळांचं कसं चाललंय ती नाही, ह्याचं असं झालं त्याचं तसं झालं. मी तर म्हणते उगा आपलं घर कुठं पाहिजे बाबा, पटांगणात पाहिजे, शेजारी नकोच आपल्याला. शेजारी शेजारी एकत्र येतात आणि म्हणतात काय, ह्याचं असं झालं आणि अमक्याने तमके केलं, ह्याने ह्याची पळवली आणि त्याने त्याची उचलली, ह्याच्याशिवाय बाकीचं काही नाही. म्हणून नाथ बाबा एका ठिकाणी खूप सुंदर सांगतात काय, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, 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 मला पंढरीला नेलं ग बया. आवाज या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं, तिकडच्या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला तुळजापूरला नेलं ग बया, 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 मला पंढरीला नेलं ग बया, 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 मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, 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 मला पंढरीला नेलं ग.
पंढरीची वाट लई द्वाड, चालून चालून माझ्या पायाला आले फोड. म्हणजे नेलं ते चांगलं केलं का वाईट केलं? तिने दिलं आणि माझ्या पायाला फोड आले. आणि म्हणून म्हणते काय, या या शेजारणीनं, त्या शेजारणीनं, त्या देसाई मावशीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया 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 बया, मला पंढरीला नेलं ग बया. सांगण्याचा भाव असा की आपण चांगलं केलं तरी तिला नाव ठेवतो, मग कशाला शेजारणीकडे जाऊन बसायचं, त्या ऐवजी काय करायचं? मी म्हणते उगं पटांगणात घर पाहिजे, आपली एकटीच बायको आणि एकटीच नामस्मरण करण, एकटीच जेवण करण आणि एकटीच आपल्याला खायला देईन, एवढंच पाहिजे, बरोबर ना? म्हणजे संग संगत कशी करायची, संगत के संग तू लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगडी बनेगी. जर तुम्हाला याचा अर्थ कळाला, आयुष्याचं सार काय आहे. एक प्रश्न विचारेन मायबाप हो तुम्हाला, तुम्ही जगता कशासाठी? कशासाठी जगता? जेवायसाठी जगता का जगायसाठी जेवता? बोला. झोपले का काय? कोण म्हणलं जेवायसाठी जगतो? बाबा म्हणतात जगण्यासाठी जेवतो. काही लोक म्हणली जेवण्यासाठी जगतो. अरे बाबा तुझा जगून काय फायदा? खायचं आणि कोण बोललं? मी नाही बोलले, तुम्हीच बोलले. ऐका, या जगामध्ये सगळ्या गोष्टी नश्वर आहे, इथं सार फक्त काही भगवंत. तुम्हाला आयुष्यात ह्या गोष्टी नाही कळाल्या, किती जरी तुम्हाला आठ तासांनी सांगण्याचा प्रयत्न केला कदाचित तुम्हाला कळणार नाहीये. थोडंसं वैताग आलं, संसार कंटाळवाणा आहे म्हणून सांगितलंय, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, रात्रंदिवस तळमळ करतोय धडपड. किंवा किती संसाराच्या नावे घालून या शून्य. किती आहे संसार? संसार दुःखाचं सांगितलं नाही, इकडे लक्ष द्या. आहे ना तुम्ही आहात ना? पुढं बघा, पुढं बघा. संसार दुःखाचा आहे, पण आपल्याला संसार कसा करायचा आहे? झोपले का काय बाबा? सुखाचा करायचा आहे. बायको आपल्याला किती शिव्या देत असली तरी आपल्याला कसं करायचं आहे? सुखाचा संसार करायचा आहे, बरोबर? महाराज माऊली माऊली काय सांगतात एका ठिकाणी, अवघाची संसार सुखाचा करीन. काय सांगतात? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन. वेळ कमी म्हणून घेतलं नाही बरं का. अवघाची संसार कसा करायचा? सुखाचा करायचा. सुखाचा पत्ता दिलाय, करतोय का आपण?
सुखाने. बाई तर वैतागलेली, म्हणले ताई आता मला सांगा, मी काही देव नाही, मी काही संत नाही, मी फक्त माऊलीचे एक सेवक आहे, सेवेलागी सेवक झालो तुमच्या नावानं. एक बाई वैतागली संसाराला माझ्याकडे आली, रडगाणं गाणार तरी कोणापुढे. मला म्हणली ताई एवढं करा तेवढं, मला आयुष्यामध्ये मला नवराच नको वाटायला लागला, आता मी काय करणार आहे, मी तर काय घेऊन जाऊ शकेल काय, बरोबर आहे का ना. डायरेक्ट सांगायला लागली लय वैताग येतो, लय मारतो, लय आयुष्यामध्ये दुःख आहे, माझ्या आयुष्यात दुःखच दुःख आहे. एकमेव पर्याय सांगू शकते, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा आणि हृदय कळवळा, एवढं कर बाई तुझ्या जीवाला आणि तुझ्या पतिदेवाला सुख लागेल. ऐका, आपण थोडंसं काही झालं, थोडीशी भांडणं झाली तर काय करतो, आपल्या जीवनाला वैतागतो. ऐका, वैतागलेल्या जीवनाचा जर आनंद घ्यायचा असेल तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. किती शिव्या द्यायची हो बायको, किती शिव्या द्यायची, उठता बसता जगद्गुरु तुकोबारायांना शिव्या द्यायची. पण सांगेल जगद्गुरु तुकोबारायांना या ठिकाणी भगवंत भेटला. आपण जर आपल्या नवऱ्याचा त्रास सहन केला, कदाचित तो दिलेल्या शिव्या आपण सहन केला तर देव कधी ना कधीतरी त्याला बुद्धी देईल आणि कदाचित त्या माणसाला थोडीशी अक्कल देईल, कसं वागावं, कसं जगावं आणि त्या लेकरांसाठी कसं प्रेमाने राहावं हे आपल्याला कळेल. कळतंय ना तुम्हाला? आपण नसल्या लोकांसोबत डोकं लावायला लावायचं नाही, एवढा प्रयत्न करा. आपण वैतागतो ना, आपण लगेच काय म्हणतो, नाथबाबा सांगतात, लगेच म्हणतो नको बाई, बाई कंटाळा आला, या जीवनाचा कंटाळा आला, नको हा असला नवरा नको बाई, त्याच्याकडे घर नाही दार नाही. महाराज सांगतात, काय म्हणतात, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आपण वैतागून जातो या जीवनाला, सांगतो नको बाबा नको, हा संसार खूप दुःखाचा आहे, संसार दुःखामुळं किंवा सुखामध्ये जर शोधत असेल तर फक्त भगवंत तुमच्यासाठी दिला. ऐका दादा, एवढं सुंदर आयुष्य जगायचं, एवढं सुंदर आयुष्य जगायचंय, आपण संसार सुखाचा करायचा आहे, अवघाचे संसार सुखाचा करी आणि जगातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ते सुख दिसलं पाहिजे. करणार ना माझं कीर्तन आज तुम्हाला समजेल ना? ऐका, नाही काही करता आलं तरी चालेल. आज तरुण मुली कीर्तनाला उपस्थित आहे, मी त्यांना एक सांगेल, कदाचित आयुष्यामध्ये नाही काही करता आलं तुम्हाला चालेल. समाजामध्ये फिरत असताना, समाजामध्ये वावरत असताना मला एक गोष्ट लक्षात येते, आज आपण जगाच्या पाठीवरती मुलांना सुशिक्षित बनवतो, पण सुसंस्कारित बनवण्यापासून कुठेतरी वंचित ठेवतो. माझा वारकरी संप्रदाय एवढा श्रेष्ठ आहे, इथं उभं राहिलेल्या मुलांना कदाचित मी म्हणते नाही इंग्लिश बोलता येणार, कळतंय तुम्हाला? नाही इंग्लिश बोलता येणार, पण आई बापाची किंमत जगात काय असते ती ह्या लेकरांना. काही लोकांचा भ्रम असा आहे की ज्याचं शाळेत डोकं चलत नाही त्याला कुठं पाठवतात? संस्थेत पाठवतात. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का माझं शाळेत डोकं चालत नसेल? म्हणजे सांगण्याचा भाव की असं काही नसतं. कदाचित विचार करा, आज डॉक्टर लोक सुद्धा कीर्तन करायला लागलेत, वकील लोक कीर्तन करत आहेत. कदाचित प्रयत्न करा, आयुष्यात संस्कार परंपरा जगण्याचं एक व्यासपीठ इथे राहिलेलं आहे. आपल्या मुलांना पाहायचं आहे, त्यांना संस्कार द्यायचे. आयुष्यामध्ये तुमच्या मुलीला ज्यावेळेस कळतं ना की आपण जन्मल्यापासून आपल्या बापानं आपल्या बापानं दुसऱ्यांच्या घरी गारे धरले, दुसऱ्यांच्या शेतात जाऊन काम केले, दुसऱ्यांची गाडी चालवली, त्यावेळेस ती मुलगी त्या बापाच्या उद्धाराचा विचार करेल, त्याच्या अधोगतीचा नाही. ती मुलगी एक वाईट गोष्ट करताना हजार वेळा विचार करेल, वाईट पाऊल पडताना दहा वेळा विचार करेल. माय बाबा हो, परमार्थ कुठंतरी कमी होत चालला. ही एकमेव जागा आहे की मुलांना जगावं कसं, वागावं कसं, आई बाबांचं नाव वाढवावं कसं, कदाचित शाळेमध्ये शिकवलं जात नाही, कुठल्या पुस्तकात सांगितलं जात नाही की आई बाबा म्हणजे काय. मातृदेव भव पितृदेव भव ही आपली काय संस्कृती आहे. माय बापा तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करत आहे, नाही तुमच्या मुलीला चांगले. आज मी पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये कीर्तनाला गेले ना, तिथं आईच छोटे कपडे घालते आणि मग तेव्हा मुलीला छोटे कपडे घालायला भेटतात. सांगण्याचा भाव, जर अशी लोक तुम्ही जर पाहत असाल तर तुमच्यावरती काय संस्कार होणार आहे? आई झाली फॅशनची, मुलगी कुठून फॅशन शिकणार? आई झाली फॅशनची, मुलगी कुठून संस्कृती शिकणार? बापच झाला दारुड्या, पोरगा कसा संस्कार शिकणार? मुलगा बापाला सांगतो, जा रे एक तंबाखूची पुडी घेऊन या. पोरगा जातो, तंबाखूची पुडी बघतो, किती रुपयाला बघतो. बाप दुपारी कामाला गेला का परत जातो तिथं तंबाखूची पुडी घेतो. सांगायची गरज आहे? सांगायची गरज आहे का? आपल्याला संस्कार जपायचे मायबाप हो. आजकाल एक मुलगी गावातली पळून गेली की दुसरी तिचं आचरण करते. बघा, जे डोळ्यांना दिसतं ते चांगलं वाटतं. मुलींना आज जेवढ्या मुली माझ्या कीर्तनाला आहेत, कदाचित एक मुलगी म्हणून लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची, कदाचित मी तुम्हाला एक सांगेल, तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करेल, मी तुमची एक बहीण म्हणून माझा ऐका. आयुष्यामध्ये आपले आई बाप आपल्यासाठी दिवस रात्र कष्ट करतात. नाही तुम्हाला मोठं शिकून शहाणं म्हणता आलं हरकत नाही, नाही तुम्हाला ऑफिसर बनता आलं हरकत नाही, पण आपल्या बापाची मान आयुष्यामध्ये समाजामध्ये कधी खाली जाणार नाही. याची आपण काय, आपण पळून जाऊन निघून जातो, पण आपण गेल्यानंतर आपल्या बापाला गावामध्ये लोक किती नावं ठेवतात, अरे अमक्या अमक्याची पोरगी निघून गेली. कदाचित विचार करा, हे जर कळालं कदाचित आयुष्यामध्ये आपल्या बापाने, त्या बापाने तुमच्यासाठी काय केलं नाही. आणि तुम्हाला सांगेल मी, तुम्हाला विनंती आहे, त्याची पोरगी पळून गेली त्यात त्या बापाचा काय दोष? त्या बापानं आयुष्यभर त्याला वाढवलंय त्या लेकरांना. कदाचित तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करेल, ते जी लेक गेली आहे तिला नावं ठेवा, पण त्या आई बापाला कधी समाजामध्ये हिणवू नका. त्या बापाचं काय अस्तित्व आहे? आज बाप समाजामध्ये जगत असताना बापाचं अस्तित्व काय आलं तर कदाचित आयुष्य सुंदर बनणार आहे, पण ही प्रगतीच्या दिशेने जाण्याऐवजी अधोगतीकडे आपलं चाललंय. लेक म्हणजे काय असतं ऐका, लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, कस सासर माहेर पांग बापाचे फेडते. जेव्हा बापाला कळाले अंत्याचे काळीज जळाले, अंतीला छातीशी धरून त्यान टिपूस गाळले. कदाचित प्रयत्न करा, आपली लेक जोपर्यंत आपल्या जवळ आहे तिला घेऊन बसा. समाजातला कुठला बाप आहे लेकीच्या ताटात जेवायला बसला? बोला. हॅलो, आहात ना कीर्तनामध्ये? तुमची मुलगी तुम्ही कधी एका ताटात जेवायला बसला? कधीच नाही. मुलगा बापाच्या ताटात जेवायला बसला? कधीच नाही. मी तर सांगेल, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या बापाच्या ताटामध्ये जेवा. आयुष्यात एकदा का बाप गेला की ते ताटाभोवती बसणार सुद्धा कोणी नाही. माझं कीर्तन कितपत समजेल माहिती नाही, पण या कीर्तनामधून एक जरी व्यक्ती सुधारला, एका जरी माणसाची दारू सुटली, तर दादा तुम्ही मला कदाचित हे कीर्तन परत मी तुमच्या गावात येईल ना एकही रुपया घेणार नाही, पण गाव सुधरावा. कधीही फोन करा, मी तुमच्यासाठी तयार आहे. नाही कीर्तन माझं समजू द्या, पण सांगेन तुम्हाला, माझी तळमळीची विनंती आहे, या गावातला एक जरी व्यक्ती सुधारला तर माऊली ज्ञानोबारायांची कृपा माझ्यावरती होईल. समाजामध्ये प्रयत्न करा. आज आयुष्य जगत असताना किती माणसं जन्माला येतात, किती मरतात. ज्या घरातला बाप दारू पितो ना त्या घरात जाऊन बघायचं. आई लेकरांसोबत त्या घरामध्ये बसलेली असते, वाट बघते बाप येईल बाप येईल, पण बाप काही येत नाही. दिवाळीचा सण असतो, लेकरं वाट बघतात, बाबा काहीतरी खायला आणतील खायला आणतील. तो बाप म्हणण्याच्या लायकीचा सुद्धा नाहीये की तो दिवाळीच्या दिवशी सुद्धा दारू पिऊन येईल. ज्या आईने संस्कार म्हणून लेकरांवरती द्यायचे आणि त्या लेकरांसमोर त्या बापानं आईला मारायचं, याच्या व्यतिरिक्त काहीच त्या स्त्रीचं आयुष्य अस्तित्व नाहीये. कदाचित प्रयत्न करा, एक साधा पाण्याचा ग्लास त्यात काहीतरी मिसळलं जातं, तो पिल्यानंतर माणूस वेड्यासारखं करायला लागतो. एक द्रव्य तर आपल्याला एवढं वेडं बनवतो, आपल्या लेकीबाळींचं आयुष्य उद्ध्वस्त करतो. तर कदाचित विचार करा, आपण कशासाठी जगतो? आपल्या मुलाबाळांसाठी, लेकरांसाठी. त्या घरातली कधीतरी डोळे बंद करून दोन मिनिटं विचार करा, जो माणूस आज आपल्या लेकरांसाठी वणवण फिरतो, तू काम करतोस दादा, तू कष्ट करतोस, पण दारू पिऊन त्या कामाचं काय करतो? शून्य शून्य किंमत होऊन जाते. आज आपली लेकरं बाळं आपली वाट बघतायत, माझा बाप येईल, मला दहा रुपयाचा वडापाव घेऊन ये. किती रुपयाची गोष्ट आहे दादा, पण त्या बापाकडे पैसे शिल्लक राहताच तो बाप दारू प्यायला जातोय. आम्ही कोणाकडे बघायचं? कदाचित विचार करा, आजच्या कीर्तनामधून त्या बापापर्यंत माझे माझी विनंती असेल, जे कोणी या, या ठिकाणी दारू पिताय, कधीतरी आपल्या लेकरांचा विचार करा. आपली लेकरं दुसऱ्यांच्या लेकराकडे बघतायत, त्यांच्या घरामध्ये फटाके उडतायत, त्यांच्या घरामध्ये जिलेबी, चकली, लाडू आहे आणि आमचा बाप तर दारू पिऊन झोपी गेलाय. आम्ही काय खायचं? आईकडे हट्ट करायचं, आई मला जिलेबी खायची, फटाके उडवायचे. आई कुठून आणणार पैसे सांगा ना. कधी घराचा विचार केलाय? चार मित्रांच्या संगतीमध्ये जाऊन वाईट व्यसनांच्या बरबादी करण्यापेक्षा आयुष्य सुंदर आहे दादा. एवढा सुंदर पद्धतीने जगायचंय, एवढं सुंदर जगायचंय. काय होतं या दारूने दादा? जिथं दहा वर्ष जगायचंय तिथलं तुमचं आयुष्य पाच वर्षावर येऊन टेकतं. पाच वर्षामध्ये तुमच्या लिव्हर खराब होऊन तुम्ही त्या ठिकाणी मरून जाणार आहे. मरून गेला तरी हरकत नाही, पण तुमच्या पाठीमागे तुमच्या परिवाराचं काय? एवढं आयुष्य खराब आहे का? कधी कधी काही लोकांच्या ठिकाणी असं झालंय, एका वर्तमानपत्रातली न्यूज मी वाचलेली आहे, नवरा रोज दारू पिऊन घरी यायचा, म्हणून दोन लेकरांसह त्या ठिकाणी काय केलं, एका माता माऊलीनी आत्महत्या केली. काहीच ऑप्शन नाहीये पुढं.
जर तू खायलाच काय आणत नसेल तर कदाचित आयुष्यामध्ये काहीच उरणार नाही. प्रयत्न करा, मी सांगेल तुम्हाला. माझी विनंती, तुम्ही सगळ्या माझ्या बहिणीसारख्या, माझ्या आईसारख्या, माझ्या आजीसारख्या, नाही काही खायला आणलं तरी हरकत नाही, पण काहीतरी करून स्वतः जगायचं, आयुष्यामध्ये उद्धाराच्या ठिकाणी जायचं आणि पंढरीच्या पांडुरंगाला हृदयामध्ये विराजमान करायचं. एवढं प्रेम करायचं, एवढं प्रेम करायचं, आणि देवाला मागणं मागायचं, देवा खूप काही देऊ नको रे, एवढंच कर, फक्त एक काम कर देवा, आमच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ दे, एवढी सुंदर संध्याकाळ दे की मी भजनाचा आवाज कानावरती ऐकेल. किती सुंदर सांगितलेलं आहे की तुम्ही असं आयुष्य जगा, कदाचित तुमचं आयुष्य सुधारलं तर कदाचित संगतीनं माणूस काय होतो थोडं का होईना. बघा, शेजारी बसलेला माणूस जर म्हणत असेल ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, शेजारचं काय म्हणतं म्हणतंय होय, बळबळ का होईना, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. इच्छा होती का शेजारच्याची? आपण हेच करायचं. ऐका, आजचं कीर्तन तुम्हाला काहीतरी सांगून जाईल. का आपलं आयुष्य संपवायचं, का आपण जगायचं नाही? चुकी कोणाची आहे? त्यांची ना. आपण नामस्मरण करायचं. नवरा आला का दारू पिऊन, तिकडं पावले चालती, कशी बी पावलं आली का त्याची, आपण इकडून सुरू करायचं ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. किती येऊ दे त्याला, म्हणजे कसं का होईना, घालीन लोटांगण, कसं का होईना, पण काय होईल ह्यानी काय होईल, तुमचं माइंड फ्रेश आहे, कसं का असू द्या, एवढं सुंदर जगायचं, सुंदर देवाला मागायचं. आजच्या कीर्तनातून देवाला एक मागणं मागायचं, काय देवा मला पुष्कळ काही देता आलं नाही तरी चालेल, पण एक मागणं देते. काय देवाला सांगायचं, देवा या कीर्तनामध्ये आज मी बसले, मी कीर्तन ऐकते, मला सुंदर कान दिले, सुंदर डोळे दिले, सुंदर हात दिले, सुंदर पाय दिले, मी तुझा परमार्थ करणार, तुझी भक्ती करणार, एवढी श्रेष्ठ भक्ती करणार की माझ्या जीवाला सुख लागेल. काय सांगतात बघा ऐका. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. एवढं मागणं देवाकडे मागा, कदाचित ते मागणं देव तुमचं ऐकेल आणि तुमचं जीवन समृद्ध बनवेल. काही नाही पाहिजे, तुम्ही प्रेमानं, भक्तीनं, भावानं देवाला शरण जा.